काळजी
ना.
अजून देऊ. बामण बनायचं पाहू ना. बामण बनायचं काय? सध्या ढगाळ हवामानाचा Chopda तालुक्यावर सुद्धा का जे रब्बी पिकं आहेत त्यांनासुद्धा बाधा होण्याची शक्यता ही मोठ्या प्रमाणावर आपल्याला नाकारता येत नाही. ढगाळ हवामानामुळे हरभरा या पिकावरती घाटेअळीचा प्रादुर्भाव हा आपल्याला जाणवण्याची शक्यता आहे. तर त्यासाठी कोराजिन हे औषध 6 ते 7 ml प्रतिपंप घेतले आणि जर त्याच्यात 13-0-45 हे खताचे प्रमाण जर आपण वापरलं तर घाटेअळीचं नियंत्रण आपण हे चांगल्या पद्धतीने आपण हे करू शकतो. तसेच कांदा पिकावरती थ्रिप्स म्हणजेच फुलकिडी याचा प्रादुर्भावसुद्धा हा मोठ्या प्रमाणावर आपल्याला दिसून येत आहे. तर याच्या उपाययोजनेसाठी आपल्याला साधारणतः फेप्रोनिल म्हणजेच रिजेंट हे औषध जर तसेच सायपरमेथ्रिन 10% हे औषध जर आपण कधी फवारणी केली तर आपल्याला थ्रिपचा प्रादुर्भाव आटोक्यात येऊ शकतो. तसेच Chopda तालुका हा रब्बीचा आगार, याच्यामध्ये रब्बी ज्वारी ही मोठ्या प्रमाणावर घेतली जाते. तर आपण जसा हा पाऊस बाकीच्या पिकांना नुकसानकारक आहे, तसंच रब्बीची जी उशिरा लागवड केलेली आहे तर त्यासाठी हा पाऊस आपल्याला फायदेशीर आहे. गहू गहू पिकावरती या पावसाचा काही असा एक फरक जाणवणार नाही, परंतु ढगाळ हवामानामुळे गव्हावरती खोडकीड येण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर त्यासाठी शेतकरी बंधूंनी जर क्लोरोपायरीफॉस या रासायनिक घटकाची जर फवारणी केली तर खोडकीड हा आटोक्यात येऊ शकतो.